नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो आणि आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय तेरा पॉईंट दोन. त्याच्यातला पहिल्या प्रश्नाकडे वळूया. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, एकशे तेहतीसच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? दोन हजार वीस ला आलेला हा प्रश्न आहे. One three three. आता याला विभाजक म्हणजे काय? ह्या अंकाला किंवा ह्या संख्येला कोणकोणत्या अंकांनी किंवा संख्याने भाग जातो ते आपल्याला शोधून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचे आपण अवयव म्हणतो. एकाने कंपल्सरी भाग जातो, त्यानंतर नाईन्टीन सेवन जा म्हणजे सेवननेही जातो आणि नाईन्टीननी जातो, त्यानंतर directly one hundred thirty three म्हणजे एकशे तेहतीसने भाग जातो. या व्यतिरिक्त त्या या संख्येला दुसऱ्या संख्येने भाग जात नाही. मग सुरुवातीला यांची आता काय सांगितले आपल्याला बेरीज सेवन एट नाईन्टीन एट मिळवले ट्वेंटी सेवन, इथं ट्वेंटी सेवन मिळवले झिरो सिक्स वन एकशे साठ. पर्याय क्रमांक तीन आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही आता ते सोडवायचं. याचा तुम्ही जितका सराव करणार तितकं तुमच्यासाठी फायद्याचं आहे. प्रश्न दुसरा पाहण्या अगोदर सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रश्न मी सोडवतोय त्यावेळेस तुमच्या व्यवस्थित लक्ष असलं पाहिजे, मी कोणत्या क्रिया करतोय तेही तुम्ही समजून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया प्रश्न दुसरा. या संख्येला पुढील पैकी कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही सांगितलेला आहे. प्रश्न समजून घ्यायचा नाही. मग आता यांची मी सुरुवातीला बेरीज करतो. सेवन सेवन मध्ये फोर मिळवले इलेव्हन, इलेव्हन मध्ये फोर फाईव्ह मिळवले सिक्स्टीन आणि सिक्स्टीन मध्ये टू मिळवले एटीन. मग ह्या ठिकाणी काय समजून घ्यायचंय आपल्याला, शेवटी सिक्स म्हणजे सहा आहे, शेवटचा सहा असल्यामुळे टू ने टू ने इथं भाग जाणार आहे. आणि तीनाची कसोटी काय म्हणते, अंकांच्या बेरजेला जर तीनाने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला तीनाने भाग जातो, म्हणजे या ठिकाणी या संख्येला तीनाने भाग जाणार, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. पण आपल्याला काय सांगितलंय, पूर्ण भाग जात नाही, याच्याने भाग जातोय म्हणून येणार नाही. इथं टू टू थ्री थ्री आहे म्हणून याच्यानेही भाग जाणार. इथं टू थ्री फाईव्ह आहे आणि शेवटी फाईव्ह नाही, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन येणार नाही. आणि आपल्याला ते जे सांगितलेलं आहे म्हणून पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे.
प्रश्न तिसरा, बावन्न या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक हा त्याचा लहानात लहान विभाजकाचा किती पट आहे? आता लहानात लहान विभाजक किती आहे? फिफ्टी टू म्हणजे बावन्नचा एक. मग एकाचा किती पट आहे बावन्न? तर तेच उत्तर मिळालं बावन्न पट, म्हणून पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर आहे. दोन हजार एकोणावीस ला आलेला हा प्रश्न. प्रश्न चौथा पाहूया आपण. अजय आणि सुयश यांची वये दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार आठशे सत्तर आहे. दोघांचे वय वीस वर्षापेक्षा जास्त असल्यास त्या दोघांच्या वयांची बेरीज किती? अशा प्रश्नाला तुम्हाला महत्वाचं आहे समजून घेणे. काय सांगितलेलं आहे? गुणाकार आणि ते काय वयांची बेरीज वीस पेक्षा जास्त आहे आणि बेरीज पर्यायातून आपल्याला शोधायची आहे. मग अशा वेळेस मी काय करेल, आठशे सत्तर याला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो ते मी शोधेल. पहा या ठिकाणी सुरुवातीला टू घेतला, टूच्या टेबलमध्ये फोर नंबरला एट येतो, टू थ्री जा सिक्स, वन उरला इथं दिला, टू फाईव्ह जा टेन. आता या ठिकाणी इथं फाईव्ह आहे म्हणून याला पाचाने भाग जाऊ शकतो कसोटीनुसार. नंतर फाईव्ह एट जा फोर्टीन होतात, फोर्टी थ्री मधून जर फोर्टी मायनस केले तर इथं होतात थ्री, इथं थ्री लिहिले तर थर्टी फाईव्ह होतात. फाईव्हच्या टेबलमध्ये सेवन नंबरला थर्टी फाईव्ह येतात. ह्या ठिकाणी पुढं याला टू ने सेवन, एट आणि सेवन फिफ्टीन, या ठिकाणी फिफ्टीन आल्यामुळे याला पुन्हा तीनाने भाग जाईल. कारण का? कारण दोघांची बेरीज येते फिफ्टीन आणि तीनाच्या कसोटीनुसार जर संख्येच्या बेरजेला तीनाने भाग गेला तर पूर्ण संख्येला तीनाने भाग जातो. थ्री टू जा सिक्स, टू ला इथे दिला, इथे झाले ट्वेंटी सेवन, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन. आता ट्वेंटी नाईन ही काय आहे? मूळ संख्या आहे, म्हणजे याला कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही, एकाने आणि स्वतः त्याच संख्येने भाग जाईल, म्हणून याला भाग देऊन फायदा नाही. आता मी काय करणार आहे, तर ट्वेंटी नाईन मिळाली आपल्याला एक संख्या, म्हणजे अजय आणि सुयश पैकी एकाचं वय मिळालं आपल्याला एकोणतीस. आता दुसऱ्याचं वय मिळवण्यासाठी आपण काय करणार आहोत, यांचा गुणाकार थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, फिफ्टीन टू जा थर्टी, हे मिळालं दुसऱ्याचं वय. ह्या पद्धतीने अशा प्रकारचे प्रश्न आले तर ह्या पद्धतीने सोडवा. आता यांचा काय गुणाकार, यांचा गुणाकार आपल्याला दिलेला आहे या ठिकाणी आठशे सत्तर येतोय का पाहूया.
Twenty nine multiply thirty, zero हा जसाच तसा लिहून घेतो. थ्री नाईन जा ट्वेंटी सेवनचा seven, two carry, three two जा सिक्स, सिक्स मध्ये टू मिळवले एट. उत्तर आलेले आहे आपल्याला दोनशे सत्तर. आता आपल्याला काय विचारलं, यांची बेरीज विचारलेली आहे. झिरो नाईन नाईन होतात आणि थ्री टू फाईव्ह होतात. हे उत्तर मिळालेले आपल्याला एकोणसाठ म्हणजे फिफ्टी नाईन. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे. तुम्हाला जर कळलं नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि समजून घ्या. पुढचा प्रश्न आहे पाचवा, एकेचाळीसने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती असेल? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न आहे. आता हा प्रश्नही समजून घेणं महत्वाचे आहे. काय सांगितलेलं आहे, एकेचाळीसने विभाज्य असलेल्या म्हणजे या ठिकाणी एकेचाळीस आला आणि याच्या आणि मधल्या संख्यांना आपण काय म्हणतो, भाज्य. आणि भाज्याच्या अगोदर वि लागला म्हणजे पूर्ण भाग जाणारा संख्या, त्याला म्हणतो आपण विभाज्य. मग ह्या ठिकाणी आता आपल्याला काय करावं लागणार आहे, फोर्टी वन ला एकाने भाग दिला फोर्टी वन येईल, याला दोनाने जर सॉरी एकाने जर मल्टिप्लाय केला तर फोर्टी वन येईल, टू ने केला तर याचं उत्तर येतंय टू वन जा टू, टू फोर जा एट, एटी टू मिळतंय. मग अशा वेळेस आपण काय करणार, समसंख्या शोधण्यासाठी आपण त्याची दुप्पट घेतो. मग ह्या वेळेस आपल्याला सांगितलं चौथ्या, मग चौथ्या म्हणजे चार, चारची दुप्पट येते आठ. मी ह्या ठिकाणी फोर्टी वन ला एक ने म्हणजे आठ ने त्याला मल्टिप्लिकेशन करणार म्हणजे गुणाकार करणार. एट वन जा एट, एट फोर जा थर्टी टू. आता या ठिकाणी थ्री हंड्रेड ट्वेंटी एट म्हणजे तीनशे अठ्ठावीस आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. पर्याय क्रमांक एक. किती सोपं आहे, या पद्धतीने सोडवा आणि विचार करा प्रश्नात काय सांगितलंय. आता या ठिकाणी समसंख्या होत्या म्हणून मी त्याचे दुप्पट घेतलं. तुम्हाला विषम संख्या विचारल्या तर त्या पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे आणि प्रश्न समजून घ्यायचा आहे. प्रश्न सहावा, सेव्हन्टी टू, एटी वन व वन हंड्रेड एटी या संख्यांच्या पटीत असणारी लहानात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? तिघी संख्यांच्या पटीत असली पाहिजे. मग अशा वेळेस आपण तिघांचा अवयव काढून घेणार आहोत. बहात्तर, एक्क्याऐंशी, एकशे ऐंशी. सुरुवातीला याला आपण दोनाने भाग देऊ, कारण इथं टू आहे, इथं नाही पण इथं आहे, म्हणजे टू ने या संख्येला भाग जाणार नाही, म्हणजे एटी वन ला जाणार नाही, पण या दोघांना जाणार आहे. टू थ्री जा सिक्स, इथं वन उरला, टू सिक्स जा ट्वेल्व, हा एटी वन म्हणजे एक्क्याऐंशी जसाच तसा. टू नाईन जा एटीन, हा झिरो जसाच तसा. आता या ठिकाणी याची बेरीज होते नाईन, एट आणि वन नाईन आणि नाईन म्हणजे या संख्येला तीनाने भाग जाणार, म्हणून मी या ठिकाणी तीन घेणार, कारण मी तीनाची कसोटी बघितली. थ्री वन जा थ्री, सॉरी थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री टू जा सिक्स. एट मधून सिक्स मायनस केले तर टू उरतात, तिथं टू दिले तर ट्वेंटी वन होतात. थ्री सेवन जा ट्वेंटी वन आणि थ्री थ्री जा नाईन आणि हा झिरो जसाच तसा. पुन्हा या संख्येला तीनाने भाग जातोय. थ्री फोर जा थ्री नाईन जा आणि थ्री टेन जा थर्टी. आता या ठिकाणी काय करायचं आहे, तीनाने आणि ह्या तीनाने सर्व तिघी संख्यांना भाग जातोय, म्हणून थ्री मल्टिप्लाय थ्री आणि उरलेले अंक मी त्या ठिकाणी गुणाकार म्हणून घेणार आहे. हा घेतला फोर गुणिले नऊ गुणिले दहा, यांच्या सर्वांचा मी गुणाकार करून घेणार आहे. थ्री थ्री जा नाईन, नाईन फोर जा थर्टी सिक्स आणि हा टेन जसा तसा. आता यांचा दोघींचा गुणाकार थर्टी सिक्स ला नाईन ने मल्टिप्लाय करणार. नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, फिफ्टी फोर चा four, five carry, nine three जा ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवन मध्ये फाईव्ह मिळवले तर थर्टी टू होतात. थ्री हंड्रेड ट्वेंटी फोर आणि त्याला मल्टिप्लाय टेन ने केला तर या ठिकाणी फक्त काय वाढणार आहे झिरो, म्हणून three hundred twenty four multiply ten म्हणजे या संख्येवर फक्त काय वाढणार आहे विद्यार्थी मित्रांनो तर झिरो. तीन हजार दोनशे चाळीस, पर्याय क्रमांक एक नाही, दोन नाही, पर्याय क्रमांक तीन मिळालेला आहे आपल्याला. तीन हजार दोनशे चाळीस, तीन हजार दोनशे चाळीस ह्या पद्धतीने तुम्ही ते सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे सातवा, पुढीलपैकी कोणत्या संख्येला सहा सात आठ या संख्यांनी भागल्यास बाकी पाच उरते? भागल्यानंतर बाकी पाच उरते. सुरुवातीला मी काय करेल, यांच्यातून पाच पाच मायनस करून टाकेल. उरलेल्या संख्येला या संख्यांनी भाग देऊन बघेल, ज्याला पूर्ण भाग जातोय ते बघा मी कसं सोडवतोय, त्या संख्या मी एक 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 घेईल. आता फोर्टी सेवन मायनस तर या ठिकाणी उरतात फोर्टी टू. नंतर वन हंड्रेड सेवन्टी थ्री मधून जर फाईव्ह मायनस केले तर one hundred sixty eight, fifty three मधून फाईव्ह मायनस केले तर फोर्टी एट आणि या ठिकाणी फिफ्टी फाईव्ह. आता सुरुवातीला एकेकाने मी सोडून घेणारे पर्याय. पहिले सिक्स, सिक्सच्या टेबलमध्ये सेवन नंबरला फोर्टी टू येतात. सिक्स टू जा ट्वेल्व, सिक्स्टीन मधून ट्वेल्व मायनस केले तर उरले फोर, इथे झाले फोर्टी एट. एट नंबरला फोर्टी एट येतात म्हणून इथं एट. सिक्स एट जा फोर्टी एट आणि सिक्सच्या टेबलमध्ये फिफ्टी फाईव्ह येत नाही म्हणून हा गेला. आता पर्याय क्रमांक सात घेऊ, सातने सोडून बघू. सेवन सिक्स जा फोर्टी टू होतात, सेवन टू जा फोर्टीन, इकडे गेला ट्वेंटी फोर, या ठिकाणी सेवन फोर जा ट्वेंटी एट, सेवन च्या टेबलमध्ये फोर्टी एट येत नाही म्हणून हे पण गेलं. आता पर्याय घेऊ आपण शेवटचा एट. एटच्या टेबलमध्ये फोर्टी टू येत नाही. आता उरला काय one hundred sixty eight. Eight two जा सिक्स्टीन, एट वन जा एट. दहाने याला पूर्ण भाग जातोय, साताने याला पूर्ण भाग जातोय, आठाने पण याला पूर्ण भाग जातोय, सहा सात आठ, म्हणून पर्याय क्रमांक मिळाला आपल्याला दोन. पर्याय क्रमांक दोन या संख्येला सर्व संख्यांनी भाग दिल्यानंतर उत्तर पाच हे उरणार आहे. या पद्धतीने ते तुम्ही सोडवून घ्यायचं. प्रश्न आठवा, एकशे चाळीस, एकशे बावन्न आणि एकशे शहात्तर यातील प्रत्येक संख्येतून किती वजा करावे म्हणजे मिळणाऱ्या प्रत्येक संख्येला बाराने निशेष भाग जाईल. आता बाराने या प्रत्येक संख्येला भाग जायला पाहिजे, पण पर्याय पद्धतीचा या ठिकाणी वापर करावा लागेल. या संख्येतून एक एक पर्याय मायनस करून बघावा लागेल आणि बाराने त्या संख्येला भाग जातो का तेही पाहावं लागेल. पहा या ठिकाणी एकशे चाळीस पर्याय घेतला मी पहिला आठ, एकशे चाळीस मधून आठ जर मायनस केले तर एकशे बत्तीस उरतात. यांची बेरीज करायची फाईव्ह वन वन सिक्स. या ठिकाणी बारा, बाराला तीनाने भाग जातो, यांची बेरीज केल्यानंतर उत्तर आलं सहा, म्हणजे सहाला पण तीनाने भाग जातो. म्हणजे बाराने एकशे चाळीसला जर पर्याय क्रमांक आठ मायनस केला तर भाग जाणार आहे. काय मायनस केल्यावर एट, म्हणजे आठ मायनस केल्यावर पर्याय एक घेतोय. पर्याय एक ह्याच पद्धतीने एकशे बावन्न मधून पण मायनस करून पाहूया. इथं उरले four, four one, four eight आणि वन नाईन. नाईनलाही तीनाने भाग जातो, म्हणजे या बाराने पण या संख्येला भाग जाईल. पुढचं आहे one hundred seventy six minus eight, Eight six one fifteen. पंधराला तीनाने भाग जातो म्हणजेच बाराने पण या संख्येला भाग जाईल, म्हणून पर्याय क्रमांक एक उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळालं आहे. मग मी कशा पद्धतीने सोडवते ते समजून घ्या. मी कसोटीचा वापर केला. तीनाने बारालाही भाग जातो, आलेल्या संख्येमधून आठ मायनस केल्यानंतर जर त्या संख्येला तीनाने भाग गेला म्हणजे बाराला बारानेही भाग जाणार आहे. म्हणून मी ह्या पद्धतीने सोडवलंय. ह्या पद्धतीचा वापर, या ट्रिकचा वापर करून तुम्ही ती प्रॅक्टिस करायची आहे. प्रश्न नववा, या संख्येत नऊने निशेष भाग जात असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? दोन हजार सतराला आलेला हा प्रश्न आणि आपला स्वाध्याय तेरा पॉईंट दोन मधला ही शेवटचा प्रश्न. या ठिकाणी मी नवाने निशेष भाग, मग नवाची कसोटी काय सांगते की ज्या संख्येला संख्येच्या बेरजेला नवाने निशेष भाग जातो त्या संख्येला नवाने निशेष भाग जातो. मग ह्या ठिकाणी बेरजेला, मग या ठिकाणी बेरीज करून पाहूया. यांची बेरीज केली तर किती होते? नऊ. नऊ मध्ये सहा मिळवले पंधरा. आणि या स्टारच्या जागी इथं सिक्स इथं सिक्स, पर्याय क्रमांक एक घेऊया. इथं सहा लिहिले, इथं सहा लिहिले, सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्व मिळवले तर इथं होता ट्वेंटी सेवन. आणि नवाचा पटीत म्हणजे नवाने सत्तावीस ला भाग जातो, मग नवाने जर सत्तावीस ला भाग जात असेल तर नवाने या संख्येलाही भाग जाईल. केव्हा? पर्याय क्रमांक एक सहा त्या ठिकाणी लिहिल्यानंतर. ह्या पद्धतीने तुम्ही ते सोडवायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कळवा. धन्यवाद मित्रांनो.